माहेरचे निरंजन सासरची फुलवात, रावांचे नाव घेऊन करते संसाराला सुरुवात. कुलदेवतेला स्मरून वंदन करते देवाला, रावांचे सौभाग्य अखंड दे मला. नवीन पुस्तके वाचून घ्यावा त्यातून बोध, रावांच्या जीवनात लागला सुखाचा शोध. संसाराच्या वाटेवर आम्ही दोन प्रवासी नवे, मला व रावांना तुमच्या सर्वांचे आशीर्वाद हवे. कपाळावरील कुंकू देतो आयुष्याला अर्थ नवा, रावांचे नाव घ्यायला वेळ कशाला हवा. आमच्या लग्नासाठी छान केला सर्व थाट, रावांचे नाव घेते सोडा माझी वाट. लग्नाचे सात फेरे आहेत सात जन्माच्या गाठी, रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. मासे पकडायला लागल्या समुद्राला नौका, रावांचे नाव घेते सर्वजण ऐका. उखाणे आवडल्यास नक्की लाईक करा.